नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सारंग हा सावलीसाठी लिहिलेल्या त्या गाण्याची चिठ्ठी वाचतो आणि ते गाणे आता सारंगच्या डोळ्यासमोर येते. बेडरूममध्ये येत आता सारंग विचार करतो की सावलीने हे गाणं स्वतःच्या हाताने माझ्यासाठी लिहिलं असेल का? तर आता पुन्हा सारंग विचार करतो की कदाचित मी सावलीचा जास्त विचार करून ओव्हर रिॲक्ट करतोय वाटतं. सारंग विचार करतो की मला वाटतंय की सावली कार्यक्रमाची तयारी करत असेल आणि त्यासाठी आता सावलीला शुभेच्छा द्यायलाच हव्या असा आता विचार सारंगच्या मनात आलेला असतो. सारंग आता विचार करतो की तिच्या मैत्रिणीचाच कार्यक्रम आहे ना, त्यासाठी कदाचित सावली तयारी करत असेल. इकडे आता भैरवी जगन्नाथ समोर आलेली असते. भैरवी म्हणते की तुमच्याकडे ताराचा आणि सावलीचा video होता बरोबर ना, आणि तो video तुम्ही सर्वांना दाखवून या भैरवीचा सगळं साम्राज्य उद्ध्वस्त करायला निघाला होतात आणि करणारही होतात बरोबर ना जगन्नाथजी. जगन्नाथ आता भैरवीकडे बघत असतो. एकाच व्हिडिओने तुम्ही भैरवी वजेचं सगळं साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकायला निघाला होतात. अहो जगन्नाथजी, काय झालं त्या व्हिडिओचं? असे आता भैरवी ही जगन्नाथला बोलते. ते ऐकताच आता जगन्नाथ आता स्मित हास्य करू लागतो आणि त्यानंतर आता भैरवी हसू लागते आणि म्हणते की काहीच झालं नाही, तुम्ही काहीच करू शकलात नाहीत, उलट चार लोकात मी तुझी आ-, तुमची आबरू ना अशी वेशीला टांगली वेशीला, असे म्हणत हातवारे करत आता भैरवी ही जगन्नाथला चिडवू लागते आणि भैरवी आता खुश होऊन हसत असते. आणि आता भैरवी म्हणते की तुम्ही तर माझं काहीच वाकडं करू शकला नाहीत, म्हणून मी तुम्हाला आता ठणकावून सांगायला आले, पाहिजे तर तुम्ही ती तुम्ही माझी वॉर्निंग समजा. आणि चुटकी वाजवत बोट करत आता भैरवी म्हणते की यावेळी माझ्या ताराच्या कॉन्सर्टमध्ये जर तुम्ही जरा जरी बोट घालण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुम्हाला कायमचं संपवून टाकीन. भैरवी म्हणते की तेव्हा एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, काही जरी झालं तरी या भैरवी वजेचा नाद करायचा नाही. आणि भैरवी आता खुश होऊन त्यांच्याकडे बघू लागते. दोघेही आता शांत असतात. भैरवी म्हणते की काय झालं, पण तुम्ही दोघे काहीच बोलत का नाहीयेत? मी तुम्हाला सगळं काही सांगितलं, तुम्ही तर गपची चूप बसलेत. भैरवी म्हणते की मला वाटतं तुमच्याकडे बोलायला काहीच नाहीये आणि तुमचे हे बारीक झालेले चेहरे बघायला ना खरंच खूप मज्जा येते, असे म्हणत पुन्हा आता भैरवी जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला हिनवू लागते. भैरवी म्हणते की कशाला उगाचच मला माझ्या वाटेला जाता आणि माझं नाव घेता, अहो या वयात एका जागेवर बसावं, एका कोपऱ्यात भजन कीर्तन टाळ्या वाजवत. ही भैरवी वजे तुम्हाला कधी ऐकणारही नाही आणि झेपणारही नाही. हात जोडत आता भैरवी म्हणते की येते बार का मी, कळलं का तुम्हाला? शांतपणाने जगन्नाथ हा फक्त आता भैरवीकडे बघतच असतो. आणि आता भैरवी तेथून रागाने निघून जाताच इकडे जगन्नाथची बायको म्हणते की ही भैरवी वजे चक्क आपल्या घरी आली आणि आपल्यालाच धमकी देऊन गेली. ते ऐकताच आता जगन्नाथ हसू लागतो.
जगन्नाथ म्हणतो की आपल्या मजबुरीला आता हे लोक आपली कमजोरी समजायला लागलेत. जगन्नाथ म्हणतो की सुरीला जरी धार नसली तरी ती लोण्यासारखी काही होत नाही आणि सुरी ही सुरीच असते, पण या लोकांना हे काही समजतच नाही. जगन्नाथ म्हणतो की या भैरवी वजेला ना अशी अद्दल घडवेल ना आणि हिचा माज ना एका क्षणात उतरवेल, तू बघतच राहा, असे आता जगन्नाथ त्याच्या बायकोला सांगतो. आणि लगेच आता जगन्नाथ म्हणतो की भैरवी वजेंनी या जगन्नाथला अजिबात डावचायला नको होतं. माळेला हात लावून पाया पडत आता जगन्नाथ म्हणतो की देवा, या भैरवी वजेवरती तुम्ही बारीक लक्ष ठेवा. आणि इकडे आता सावली ही भैरवीला कॉल करते. तेव्हा आता भैरवी म्हणते काय झालं सावली, तुझा रियाज चालू आहे ना? तेव्हा आता सावली म्हणते की अहो माई, त्यामध्ये एक अडचण आली. तेव्हा आता भैरवी म्हणते की काय करून ठेवलंयस आणि काय अडचण आली आहे सावली? तेव्हा आता घडलेली सगळी हकीकत सावली आता भैरवीला सांगताच आता भैरवी डोक्याला हात लावते. रागाने भैरवी म्हणते की अगं सावली, किती वेंदळी आहेस तू आणि काय करून ठेवलं, साधी तुला एक चिठ्ठी सुद्धा सांभाळता येत नाहीये. आणि आता रागात भैरवी म्हणते की हे बघ सावली, माझ्या ताराचा ना आज सगळ्यात मोठा कॉन्सर्ट आहे आणि माझ्या ताराच्या करिअरचा प्रश्न आहे, त्यामध्ये जरा जरी तू चूक केली किंवा काही हलगर्जीपणा केला तरी मी तुला कायमचं संपवून आणि कायमचं बर्बाद करून टाकेन, एवढं तू लक्षात ठेव. इकडे आता भैरवी विचार करते आणि म्हणते की हे बघ सावली, एकदा तरी तू ते गाणं नजरेखालून घातलं असेल ना, आणि मग जर तू ते नजरेखालून घातलं असेल तर एक एक त्या गाण्याची ओळ तू आठव आणि जसजसं तुला आठवायला लागेल ना तसं तसं ते गाणं तू पुन्हा लिहून काढ. मला काहीच एक्सक्यूज पाहिजे नाही आणि मला काहीही कारणं नको आहेत. मला तुझा रियाज सुरू पाहिजे आणि काही जरी झालं तरी ताराच्या कॉन्सर्टमध्ये अगदी व्यवस्थितपणे तुला गाणं गाता आलं पाहिजे. मला बाकीचं आता काहीच ऐकायचं नाही, असे भैरवी आता सावलीला बोलते. आणि इकडे भैरवी फोन ठेवते. भैरवीने फोन ठेवताच इकडे आता सावलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पटकन आता सावली विठ्ठलासमोर येते आणि म्हणते, विठ्ठला अरे काय खेळ मांडलायस तू ही, मी तुला माहिती आहे ना तुझ्यासमोर इथे चिठ्ठी ठेवली होती, मग कुठे गेली ती चिठ्ठी आणि का असा माझा तू अंत बघतोयस रे विठ्ठला? आणि आता मला त्या गाण्याचे शब्द आठवत नाहीयेत, ते शब्द माझ्या डोळ्यासमोर येत आहेत पण मला आठवतच नाहीयेत. आणि आता विठ्ठला तूच मला मदत कर, मी आता काय करू? आणि एक गोष्ट तू लक्षात ठेव विठ्ठला, भैरवी माईला दिलेला शब्द मी कधीच मोडू शकत नाही, तेव्हा जे काही करायचं आता ते तुलाच करायचं आहे. आणि इकडे आता सावली ही पुन्हा एरझऱ्या मारू लागते आणि गाणी आठवण्याचा प्रयत्न करू लागते. सावलीच्या डोक्यात आता शब्द येत नसतात आणि आता डोक्याला चालना देत एरझऱ्या मारत सावली ते गाणं आठवत असते आणि त्याच वेळेस अमृता तिथे येते आणि सावलीची ती अवस्था बघून सावली खरंच खूप टेन्शनमध्ये आहे की काय असं आता अमृताला वाटू लागतं. अमृता पुढे येत म्हणते की काय झालं सावली, अगं कसला विचार करतेस, काही आठवतेस का? तेव्हा आता सावली म्हणते नाही नाही वहिनी, माझ्या डोक्यात ना काय कसलेही आता विचार यायला लागलेत. पटकन अमृता आता सावलीचा हात धरते आणि म्हणते की सावली तुला घरात कुणी काही बोललंय का? तर सावली म्हणते की नाही हो वहिनी, मला कोणीच नाही बोललं. सावली म्हणते की मला कुणीच काही बोललं नाही, पण अमृता वहिनी एवढ्या रात्री तुम्ही इकडे? तर अमृता म्हणते की काही नाही ग, यांना ना थोडासा ॲसिडिटीचा त्रास होत होता म्हणून मी लिंबू पाणी घ्यायला आले होते. आणि आता अमृता ही किचनमध्ये जाऊ लागते तर पुन्हा सावली आता अमृताला अडवते आणि तेवढ्यात आता सावली म्हणते की थांबा वहिनी मी करते. तेव्हा आता अमृता म्हणते अजिबात नाही बरं का सावली, ते आता अजिबात जमणार नाही. अगं आल्यापासून तुम्हाला काही काम करू देतेस का? मी आता तुझं बरोबर काहीच ऐकणार नाहीये, मी आणते लिंबू पाणी असे म्हणत आता अमृता किचनमध्ये जाऊ लागते. आणि पुन्हा आता अमृता जाऊ लागताच अमृता पाठीमागे थबकते. सावली आता पुन्हा विचारात पडते. भैरवीचे शब्द सावलीच्या डोक्यात घुमत असतात. सावलीकडे बघत आता अमृता म्हणते की अगं सावली काय विचारात पडलीस तू, पुन्हा आता विचार करू लागलीस, काय झालं मला सांग बरं. तेव्हा आता भैरवीचे बोलणे सावलीला आठवते. भैरवीने सांगितलेले असते की हे बघ सावली, मला काहीच ऐकायचं नाही आणि मला कोणतंही कारण तू देऊ नकोस. काही जरी झालं तरी ताराच्या कॉन्सर्टमध्ये तुझं गाणं झालंच पाहिजे आणि मला त्यामध्ये काहीच अडचण नको. आता भैरवीचे शब्द सावलीला आठवतात. सावली म्हणते की काही नाही ओ वहिनी. पुन्हा आता अमृता सावली शेजारी येतात. सावली म्हणते वहिनी मला कार्यक्रमाचं टेन्शन आलंय आणि माझ्यामुळे काही गडबड व्हायला नको, सगळं काही व्यवस्थित होईल ना, किती मोठा कार्यक्रम आहे. तेव्हा आता अमृता म्हणते की हे बघ सावली, तू काहीच टेन्शन घेऊ नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि जर तुला टेन्शन आलं असेल ना, सगळं टेन्शन तू विठुरायावरती सोपव, विठुराया सगळं काही व्यवस्थित करतील असे म्हणत आता अमृता सावलीच्या डोक्यावरून हात फिरवते. इकडे आता जयंती ही भर रात्री तिची व्हिडिओची स्टिक घेऊन आता बाहेर आलेली असती. ओट्यासमोर जयंती मोठमोठ्याने रडत असते आणि म्हणते की माझ्यावर अहो ही काय वेळ आली आणि मी कुणाचं चांगलं करू शकत नाही. तेवढ्यात आता सखदेव तिथे येतो आणि म्हणतो की जयंती हे काय चाललंय तुझं? तेवढ्यात आता जयंती म्हणते की अहो काय माझ्या नशिबाच्या वाट्याला काय भोग आलेत आणि आता मी कुणाचंच काही चांगलं करू शकत नाही म्हणून मी एवढ्या अपरात्री बाहेर आले. सखदेवला आता जयंतीचे काय चाललंय ना ते काहीच कळत नसतं. इकडे आता जयंती म्हणते की अहो त्या मेंदळ्यांच्या घरी तुमच्या बहिणीची काय चाललंय आणि किती मोठा सिनेमा सुरू आहे, जर त्याची शूटिंग काढली तर किती व्ह्यू होतील तुम्हाला कळतंय का? तर आता सखदेव म्हणतो नाही नाही जयंती, म्हणजे माझ्या बहिणीच्या आयुष्याचा असा बाजार मांडायचा का, अजिबात जमणार नाही. जयंती म्हणते काय जमणार नाही, अहो बघितलं का त्या दिवशी काय झालं ते, त्याचा जर video काढला असता तर लाखोनी व्ह्यू झाले असते. तेव्हा आता सखदेव म्हणतो जयंती काहीही बडबड करू नकोस, असं काहीच होणार नाहीये, पुन्हा या विषयावरती माझ्यासोबत बोलूच नको असे म्हणत रागाने सखदेव तेथून निघून जातो. तर आता इकडे जयंतीला सुद्धा राग आलेला असतो. जयंती म्हणते की त्या सावलीच्या जागेवर जर मी असते ना, त्या तिलोत्तमाला ना एका झटक्यात नीट केलं असतं. इकडे आता सावली ही एक टक विचार करत तिथेच बसलेली असते आणि आता सावलीच्या डोळ्यासमोर प्रेमाने किचनमध्ये आपण कसे सारंग सरांच्या अंगावर पडलो होतो, सारंग सरांनी आपल्याला कसं अलगद झेलून आपल्याला मिठीत घेतलं होतं, प्रेमाने आपण कसे सारंग सरांकडे बघत होतो हे सगळं आठवतं. आणि त्यानंतर आता सावली विचार करते की मी जर सारंग सरांचा विचार केला तर मला गाणं आठवेल का, असा विचार करून सावली पटकन तिच्या पिशवीतून आता वही आणि पेन काढते आणि आता गाणं आठवायला सुरुवात करते. त्यावेळेस आता सारंग सरांचं सगळे काही प्रेमाचे क्षण आता सावली आठवू लागते. सावलीने आता विठुरायाला प्रार्थना करून हात जोडलेले असतात आणि त्यानंतर आता सावली ही गाणं आठवायला सुरुवात करते. इकडे आता दुसऱ्या दिवशी सावली उठून पुन्हा सावलीच्या डोक्यामध्ये तोच विचार चालू असतो. सावली विचार करते की कुठे गेली असेल ती चिठ्ठी आणि ती चिठ्ठी उडून असे कुणाच्या हाती तर लागली नसेल ना, असा आता सावली विचार करते. सावली विचार करते की आता अर्धवट गाण्याचाच रियाज करावा लागेल आणि कुणी जर ऐकलं तर मग काय. तर आता सावली म्हणते ठीक आहे, मी प्रयत्न तर करून बघते. आणि इकडे आता सावली ही बाथरूममध्ये जाते. सावली बाथरूममध्ये जाताच इकडे आता सावलीने गाण्याची रियाज करायला सुरुवात केलेली असते. तर बाहेर सारंग आता एक्सरसाइज करत असतो आणि सारंगच्या कानात आता सावलीच्या गाण्याचा आवाज येतो आणि पटकन आता सारंग हा आतमध्ये येतो. सारंग विचार करतो की हे गाणं कोण गात असेल आणि त्याच वेळेस आता बाथरूममधून आंघोळ करून सावली आता तिचे केस पुसत बाहेर आलेली असते. तर सारंग आता ते गाणे ऐकून पुन्हा आता त्या सावलीकडे येऊ लागतो. सावली आता तिचे केस पुसत असते आणि त्यानंतर आता सावलीच्या पाठीमागे सारंग येताच आता सावलीला हाक मारतो. पटकन सावली आता मागे वळून बघते आणि त्याच वेळेस सावलीचे केस आता सारंगच्या तोंडावर येतात. सावली म्हणते की सॉरी सॉरी. तेव्हा आता सारंग म्हणतो ठीक आहे सावली. पुन्हा आता सारंग विचार करत सावलीला म्हणतो की सावली, तू गाणं गात होतेस का गं? तेव्हा आता सावली म्हणते की नाही नाही हो सारंग सर, मला गाणं गाता येत नाही, तुम्हाला माहिती आहे ना. पुन्हा आता सारंग हा विचार करू लागतो. सारंग म्हणतो की मला तर मग गाणं ऐकू येत होतं. पटकन आता टेप रेकॉर्ड पुढं कळ करत सावली म्हणते की हे बघा, मी याच्यामधूनच गाणं ऐकते आणि याच्यामध्येच गाणं चालू होतं. पटकन आता सारंग ते टेप रेकॉर्डर बघतो. तेव्हा आता सारंग ते टेप रेकॉर्डर खाली ठेवतो आणि सावलीकडे बघत म्हणतो छान आहे बरं का. आणि सारंग तेथून निघून जातो. इकडे आता सावली पुन्हा टेन्शनमध्ये येते आणि त्यानंतर सावली म्हणते विठ्ठला, आता तर मला काहीच आठवत नाहीये, पुढं आता कसं होईल, कसा मी रियाज करू आणि कशी गाण्याची प्रॅक्टिस होईल. इकडे आता जगन्नाथ हा गार्डनमध्ये आलेला असतो आणि जगन्नाथने आता पेपर आणलेला असतो. त्या पेपरमध्ये तारावजाचं मोठं कॉन्सर्ट असल्याची बातमी छापून आलेली असते. पटकन आता जगन्नाथ ते सगळे पेपर जाळू लागतो. तेव्हा आता जगन्नाथची बायको म्हणते की अहो असं काय करता तुम्ही, शांत व्हा. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की अजून माझ्या लेकीच्या जीवावरती हे किती दिवस जगणार आहेत आणि कसा मी शांत होऊ. जगन्नाथ म्हणतो की माझ्या लेकीच्या जीवावरच हे माणसं जगतायत आणि माझ्या लेकीच्या जीवावरच उठलीत आणि माझ्या लेकीसाठी मी जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही असे म्हणत जगन्नाथ जोराने तो पेपर फेकून देतो. जगन्नाथची बायको आता जगन्नाथला समजावत शांत होण्यासाठी सांगते. इकडे आता सावली ही रात्री बाहेर आलेली असते आणि गार्डनमध्ये एरझऱ्या मारत सावली विचार करते की मला तर ती चिठ्ठी कुठेच सापडलेली नाहीये आणि विठ्ठला मी आता काय करू आणि का मला अशा संकटात तू टाकतोयस असे आता विचार करून सावली वेरझऱ्या मारू लागते. सावली म्हणते की कसा मी आता रियाज करू, ते गाणंही मला आठवत नाही, ती चिठ्ठीही सापडत नाही आणि आता मी काय करू. आणि आता सावली विचार करते की विठ्ठला आता तूच मला यातून मार्ग काढ आणि मला मार्ग दाखव, मी आता काहीच करू शकत नाही. तेवढ्यात आता ते ऐकून पोलिसाच्या वेशामध्ये देवा तिथे त्याच्या गाडीतून आलेला असतो आणि देवा आता सावलीकडे बघतो तर सावली देवाकडे. पटकन आता सावली म्हणते की देवा भाऊ तुम्ही, तर आता हसतच बाहेर येत देवा म्हणतो की सिस्टर मला काय वाटतं की योगायोग आणि तू बहीण भाऊ आहेत का, जेव्हा तुम्हाला भेटले ना तेव्हा तो सुद्धा एक योगायोगच होता आणि त्यावेळेस सुद्धा तुम्हाला अशीच रस्त्यावरती भेटली होती. आणि आता लगेचच देवा म्हणतो की कुठे आहेत पतिदेव, तेव्हा आता सावली म्हणते की ते घरामध्ये आहेत आणि मी अशीच फेऱ्या मारत होती. देवा म्हणतो की नक्की ना सिस्टर, काही लोचा तर नाही ना? तर सावली म्हणते की नाही हो देवा भाऊ. सावली म्हणते की अहो देवा भाऊ मी शतपावली करत होते. तेव्हा आता देवा म्हणतो की नक्की का, नाहीतर मला सांग बरं का. तेव्हा आता सावली म्हणते की नाही देवा भाऊ तसं काहीच नाही. आणि तेवढ्यात आता हसतच देवा म्हणतो की मला एक सांग ना, तुझी ती मैत्रीण कशी आहे? तेव्हा आता सावली म्हणते कोण? तर देवा म्हणतो की राणी, राजाची राणी असे म्हणत आता देवा सावलीकडे बघत हसू लागतो. पण आणि आता देवाचे ते बोलणे ऐकताच इकडे सावलीला मोठा धक्का बसतो आणि सावली आता विचार करते की यांना सगळं सांगू की नको. देवा आता सावलीकडे बघत असतो तर सावली देवाकडे. तर आता सारंग आणि सावलीची ती प्रेम कहाणी म्हणजेच म राणीची ती प्रेम कहाणी दुसरी तिसरी कोणती कोणाची नसून आमचीच आहे हे सत्य आता सावली देवाला सांगणार का? तर आता गाण्याचा रियाज करण्यासाठी आणि ताराच्या कॉन्सर्टमध्ये गाणं गाण्यासाठी सावली काय करणार आणि सावलीचे ते सत्य आता जगन्नाथ हा सा सारंग समोर आणणार का, हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.